मोदी तीन महिन्यापूर्वी म्हणले होते की वो जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी का सत्तर हजार कोटा कोटी का घोटाला है और वो करप्टेड पार्टी है. आता मोदींना विचारलं पाहिजे, दादाला कुठल्या निरम्याने धुतलंय, कुठला निरमा वापरलाय? अशोक चव्हाण साहेबांच्या बाबतीत देशमुख साहेब, देवेंद्र फडणवीस नागपूरचे, फडणवीस टरबूज काय म्हणाले? अरे दोन हजार एकोणावीस ला नांदेडला भाषण ऐकायला पाहिजे होतं तुम्ही. मी मराठवाड्याचे आहे. भाषण काय होतं? अरे अशोक चव्हाण तर डीलर आहेत, ते अशी डील करतात, तशी डील करतात, यांना घरात बसवा. आणि आता तीन महिन्यापूर्वी, अहो सरडा तरी कमी रंग बदलतो ताई, एवढा भाजपानी रंग बदललाय.